हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, दवाखान्यात आहे. रात्रीच्या सव्वा दोन वाजल्यात, सव्वा दोन वाजल्यात. येडं घालू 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 वैतागून गेलो. पळ इकडं मेडिकल आणाय, पळ तिकडं मेडिकल आणाय, येडं घालून घालून वैतागून गेलो. हे का तुमचं दाजी झोपल्यात इथं, त्यांना बी कामाला जायचंय. इथं झोपल्यात लेकरं बारकी. मी बसली इथं. आताच मेडिकल आणलं, रक्त नेलं लॅबमध्ये आणि चेकिंग करायला. तर आता ब मी मगाच्या व्हिडिओमध्ये म्हणजे कसं आहे, इथं आम्ही बाहेर दवाखान्यात आहे भाऊ बहिणींनो, आणि त्याच्यात काय झालं आहे, थोडंसं अडचण आली आणि इथं बाहेर असल्यामुळं काहीच करता येईना. त्याच्यामुळं मी मगाशी न इलाजाने, मला तर टाकायचंच नव्हतं, मला माहीत होतं काय काय बावळाट लोकं काय करणार माहिती आहे का, मदत तर काय करणार नाही तर, पण मोकार एखाद्याला त्रास द्यायचं काम करणार. ती वेळ बघत नाही तर काळ बघत नाही तर ती जी त्यांचे तोंड मारायची सवय आहेत ना, ती जात नाही भाऊ बहिणींनो. आता ह्या जे त्याच्यावर मला बऱ्याच भाऊ बहिणींनी मला मदत केली बरं का. मी त्यांचं नाव पण सांगेन, म्हणजे व्हिडिओमध्ये त्यांची इच्छा असेल तर त्यांचं नाव पण सांगेन. तर तुम्हाला सांगते, त्यांचं मनापासून मी धन्यवाद करेन, कारण की मला इथं इतकी म्हणजे गरज पडली होती आम्हाला. आमच्यापाशी एक रुपयासुद्धा जवळ राहिला नव्हता. एक रुपया कशाला म्हणतात, पेट्रोल पाण्याचं तर जाऊ दे, ते उद्याचा उद्याचा प्रश्न होता, आम्हाला घरी जायचं. पण तुम्हाला सांगते, हिथं विषय असा झालता की इथं एक रुपया जवळ आमच्या राहिला नव्हता, एक रुपया. तुमच्या दाजींना विचारा, होय व उठा ना गं दोन मिनटं.
हम्म. झोप त्याला कधी झोप आली.
आता तुमच्या दाजींना तर झोप नाही, उद्या कामावर पण जायचंय. आणि विषय असा झाला की मेडिकल ही सारखी आणायला लावतात ना, मग मेडिकल ही आणायचं असल्यामुळं पैसे लागतात. आणि अजून आपण ती जी प्रोसेस आहे ना, ती आपल्याला आईचं कार्ड पण आहे ना, ती पाच लाखाचं कार्ड आहे तिच्याकडं मोफत उपचाराचं, पण ती काय अजून प्रोसेस झालेली नाही. जोपर्यंत फाईल बनवत नाही ना तोपर्यंत ती मोफत उपचार होत नाही. आता ती काय होतं आहे ती आम्हाला अजून बघायचं आहे. आता आज तिचं ही चालू झालं आहे, तिचा एम आर आय केला, एम आर आयला पण पैसे आम्हाला कमी पडलं. तर तुम्हाला सांगते, एम आर आय केला, अजून तिच्या आता तिला टाकली दुसऱ्या वॉर्डात तिच्यावर इलाज करायला. तर तुम्हाला सांगते, मगाशी मी एवढी आम्हाला म्हणजे इतकी गरज पडली होती म्हणून मी स्कॅनर टाकलं, कारण की औषधं गोळ्यांना तर पैसे पाहिजे ना, फुकट तर औषधं गोळ्या कोणी इथं देणार नाही. आणि आपलं गाव असलं ना तर माणूस कसं पण ॲडजस्ट करतं. आता आम्ही आमचं काय झालं माहिती आहे का, आम्ही तिकडं गेलो, कुठं माहेरला गेली मी, आणि माहेरावने मग परत इकडं आलो आहे आम्ही दवाखान्यात. असंच घरी काय मी गेलेली नाही.
दोन तीन दिवस झालं, दोन दिवस झालं पुरी पुरींकडं सुद्धा आहे ना आम्ही, म्हणजे पुरींला सुद्धा मला वेळ नाही भेटला की फोन करायला. माझे माझी तर तब्येत तुम्हाला सांगते इतकी बिघडली आहे आणि घरी गेल्यावर तर मी उठते का नाही ही बी गॅरंटी मला कमी आहे, कारण की माझी एवढी धावपळ पण झाली त्याच्यामुळं आहे ना मला घरी गेल्यावर तर त्रास होणारच आहे, कारण की आधीच मी दुखण्यात आहे. आणि त्याच्यात विषय असा झाला की जी माझी गोळ्या औषधं होती आयुर्वेदिक ती तर संगच मी वागावती खायलासाठी, पण त्यात विषय असा झाला की एक औषधाचं जे ड्रम होतं ती माझं सांडून गेलं सगळं ह्या धावपळीत. विषय असा झाला भाऊ बहिणीनो. आणि मला काय म्हणायचं आहे, आता घरी गेले हो का, मी तर उद्या घरी जाणारच आहे, मी तर उद्या घरी जाणारच आहे. आम्ही बघणार आहे इथं म्हणजे आता मोफत अजून आपल्याला काय डिस्काउंट म्हणजे फाईल तयार केल्याच्या नंतर भेटतंय का, आता तोपर्यंत तर सगळा आपल्याला खर्च करायचा भाऊ बहिणीनं, सुईपासून सगळा खर्च करायचा आहे. आणि त्याच्या पावत्या पण आहेत त्या, काय काय जे आणलेलं आहे ना मेडिसन ही सुईपासून सगळं आणावं लागतंय. आता ती प्रोसेस झाल्याच्या नंतर मग तुम्हाला सांगते परत होईल बाबा फ्रीमध्ये मेडिकल ही. पण काय लोकांनी आहे ना इतकं म्हणजे एक त्यांना चान्सच पाहिजे असतो. मी मगाचे तुम्हाला सांगते स्कॅनर टाकला ना त्या व्हिडिओच्या मी कमेंट ऑफ केल्यात, कारण की इतकी काही लोक आहेत ना निर्दयी आहेत भाऊ बहिणींनो, त्यांना वेळ समजत नाही, काळ समजत नाही, ती कुठं काय बोलावं ह्याचा त्यांना नॉलेज नाही. जेवढे शिकलेले आहेत ना तेवढी हुकलेली आहेत. विषय असा आहे. आणि एखाद्याचं एखाद्यावरची म्हणजे टाईम काय आहे त्याचा जा ती जाणून घेत नाही तर कधी की बाबा आपण कुठल्या टायमाला कसं बोलावं काय नाही. तर मला तर आहे ना लय म्हणतात की हिला मदत करू नका, हिच्यापाशी लय बंगला आहे, गाडी आहे. हो हाय, देवाने माझ्याला मला सगळं दिलंय, मी नाही म्हणत नाही, मी नाही म्हणत नाही, देवाने माझ्यापाशी सगळं आहे, गाडी आहे, बंगला आहे, सगळं आलंय देवाने. पण विषय असा झाला की मी सध्याच्याला जी होती ना इथं दवाखान्यात, इथं इतकी अडचण आली की ती आता कसं आहे सांगून काय सरणार आहे का नाही. त्याच्यामुळं म्हणलं चला आता कसं आहे माहिती आहे का, हो का, कुठं बी वेळ आली ना तर तिथं माणसाने कधी लाजावं लपावं नाही. त्याच्यामुळं हो का माझं व्हिडिओ बघत्यात, मला माहीत आहे माझं व्हिडिओ माझ्या गावात सगळे लोक बघत्यात, परत तुम्हाला सांगते बाहेर माझ्या तालुक्यात ह्याच्यात सगळी बघत्यात, तरी पण मी स्कॅनर का टाकलं, कारण की मी इथं नडलेली आहे ना, आम्ही नडलेलो आहे. आता मी नाही, आता माझं कसं आहे, मी नाही नडलेली माझ्या आईसाठी, मी माझ्या मला काही इथं पिकनिक किंवा तिथं जम्पिंग जपांगमध्ये उड्या मारायला जायच्या नव्हत्या, तेव्हा तुमच्याकडून स्कॅनर देऊन पैसे घेतलं आणि मी जम्पिंग जपांगमध्ये उड्या मारायला चालली असं बी काय नाही. हां, आणि काय बोलत्यात काय बोलत्यात, अरे जरा भान ठेवून तरी बोलावं. हां, आपण कुठं काय बोलतोय कुठं काय नाही.
आम्हाला आमचे तळपायाचं काय म्हणतात, आमचं ही झालंय फार, आमचं नाकात जीव आला, इतका आम्हाला त्रास व्हायला लागला या. आणि त्याच्यात ह्या लोकांचा जीवाला एवढा त्रास की भावा बहिणीनं सांगता सोय नाही. आता तुम्हाला सांगते, मगाशी एम आर आय करायला गेल्यावर आमच्या पायाखालची जमीन सरकली. ज्यावेळेस डॉक्टरने आम्हाला एक प्रश्न विचारला, माहिती आहे का, डॉक्टरने तुम्हाला सांगते काय विचारलं की तुम्हाला कोणत्या डॉक्टरने कॅन्सर सांगितलाय का? मग असं विचारल्यावर तुम्हाला सांगते आमच्या पायाखालची जमीन सरकली होती. तरी मी डॉक्टरपाशी उभा राहून त्यांना परत विचारलं, डॉक्टर म्हणलं तुम्हाला काय निदर्शनात येतंय का तसं? तर डॉक्टर म्हणले आता उद्या रिपोर्ट आल्याच्या नंतर तुम्हाला सांगू, आता काय सांगू शकत नाही, पण म्हणलं वि आमचं विचारायचं काम आहे म्हणून विचारलंय तुम्हाला. तर भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगते, हो आता मी दवाखान्यात आहे, त्याच्यामुळे मी जास्त काय बोलू शकत नाही. मी घरी गेल्याच्या नंतर ह्या लोकांना व्यवस्थित त्यांच्या भाषेत बोलेन काय बोलायचं ते, कारण की ह्यांना आहे ना कुठली वेळ कशी आहे, अरे एखादा माणूस कुठल्या स्टेपला आहे हे हे असं बघून तरी त्याला म्हणजे तिथं बोलावं ना, कुठं काय बोलावं ह्याचं तर मला काय म्हणायचं, एवढं शिक्षण घेतलेलं काहीतरी जरा उपयोग करावा की आपण कुठं काय बोलतोय ह्याचं पण थोडंसं नॉलेज ठेवावं. का उगा आपली उचलायची जीभ लावायची टाळ्याला, उचलायची जीभ लावायची टाळ्याला, हां बास केला का? हां
अजून तांब बाटली नेली काय रे?
बाटली नेली असेल राजून. लेकरं बाळं घेऊन ही माणूस एवढं मजा पिकनिक करायला आले ती, एवढं लेकरं बाळं घेऊन एवढं हलवान सारं दोन तीन महिन्याचं लेकरू आहे. तुम्हाला सांगते तिथं आता इथं दवाखान्यात किती दिवस लागतात आणि किती दिवस नाही, तिथं कुणाला खायचे, कुणाच्या जीवावर राहायचे, म्हणून ही लेकरं बाळं आता माझ्यापाशी ठेवायसाठी इथं आणले ती. आणि उग ती स्कॅनर दिलाय, त्यांना वाटतं की आम्ही काय फिरायला पिकनिकलाच निघालो काय म्हणून लोकांना पैसे मागतोय. अरे माझी ज्या वेळेस माझी इतकी बेकार परिस्थिती होती ना, एवढी गरीब परिस्थिती होती ना, त्यावेळेस सुद्धा मी कधी लोकांना पैसे मागितलं नाही तर, कळलं का? आणि पैसे मी माझं कधी पण ज्यावेळेस बी मागितलं ना, ज्यावेळेस माझे आहे ना घरच्या लोकांना ज्यावेळेस कुठंतरी कमी पडेल ना, त्यावेळेस मी आहे ना मदत मागितलेली आहे. माझ्या स्वतःसाठी मी कधीच मदत मागितली नाही लोकांकडून आणि मागणार पण नाही. मी आमच्या घरात आम्ही चटणी मीठ मिरची आळणी खातो, आम्ही कुणाला पैसे मागत नाही. आतापर्यंत आहे ना लोकां लोकांना पैसे मागून जीवनात काय केलेलं नाही मी. आणि राहिला विषय तर यूट्यूबचा, तर अजून बी सांगते यूट्यूबमध्ये यूट्यूबवर आमचं काय मिलियनमध्ये व्हिडिओ नाही तर तेव्हा आम्हाला यूट्यूबकडून ढिगाने पैसे भेटतील. त्याला मिलियनमध्ये यूज पाहिजे, त्या लाखात यूज पाहिजे त्या, तेव्हा चांगलं पगार भेटतो, तिथं पेमेंट भेटतं. बघितलं तर सात अन आठ अन नऊ अन दहा हजार यूज असते ते बघितलं ना तुम्ही, वीस हजार. हां जसं आपण तसं बी लोकांना कधी चांगलं आवडत नाही भावा बहिणींना बघायला.
आणि ह्या लोक ही असली त्रास देणाऱ्या लोकांमुळं तर आहे ना <coughs> सध्याची परिस्थिती अशी निर्माण झाली की मी इथं तुम्हाला आहे ना सांगते, त्या लोकांना मी मला असं वाटतं की मी ह्यांना इतकं बोलावं इतकं बोलावं, पण मी तरी पण कंट्रोल करते, कारण की माझ्या पण डोक्यावर ताण येतो. असं नको व्हायला की एक दुखणं बरं करता करता दुसरं काही करावं उपदावावं, त्याच्यामुळं मी शांत आहे. मी किती दिवस झालं मला मला पण त्रास होतो डोक्याचा ह्याचा. मला आहे ना ह्या लोकांनी त्रास दिला ना भाऊ बहिणीनं, मला एवढा त्रास म्हणजे एवढा राग येतो ना, मला लय त्रास होतो. हाय लेवलला डोक डोक्याची ही जाती माझी शिरा गरम होत्या डोक्याच्या. ही घेण्या देण्याची लोक त्रास देतात अहो. हा मला काय म्हणायचं आहे, ज्या भावा बहिणींची इच्छा आहे की बाबा एखाद्या गरीबाला मदत करायची ती करतील ना. तुम्हाला नाही द्यायचं तर देऊ नका ना. पुणेला कोणी पैसे देऊ नका आणि पुणेला अमकं देऊ नका, हे काय लावलंय असले नाटकं? आणि कमेंट ऑप्शन मी भावा बहिणीनं ह्या बावळाट लोकांमुळं बंद केलं, कारण की ह्यांनी ह्यांना निमित्तच पाहिजे. हे कसं काय ही होत नाही आणि कसे काय आम्ही टपाटपा ह्याला ह्याला बोलत नाही, कारण की त्यांना बघितलंय हिथून मागं बी असं आपण कसं बी व्हिडिओ टाकलं तरी ती ट्रोल करायला काय मागं पुढं बघत नाहीत. पण एवढ्या थर्ड क्लास लेवलच्या मी बायका कधी आणि बघितल्याच नाही. तर का माहिती आहे का, ह्यांच्या घरात मी म्हणते आया नसलेल्या ह्यांच्या घरात माणसं नाहीत का काय कोणाच ठाव, अशाच आहेत का काय उपऱ्या? आपण काय बोलतोय ह्याचं बी भान ठेवावं. ती माणसं जी पुढच्या माणसाला आपण जे बोलतोय ना ती माणूस कुठल्या कंडिशनमध्ये आहे हे पण बघावं. आज आम्ही झक मारून आमची लेकरं बाळं सोडून इकडे हिंडतोय का, आम्हाला याड लागलंय का? हां, दवाखाना घेऊन दवाखान्यात नाही हिंडायला, पिकनिकला हिंडतं का माणूस दवाखान्यात नाही? काय आणि आमचं काय काम, हिचं काय काम आहे दवाखान्यात? मला वय गोट्या खेळायला आले मी दवाखान्यात नवऱ्याला घेऊन. कामावनं काम म्हणलं, नवऱ्याला म्हणलं काम राहू द्या तुमचं आणि चला आपण जाऊन दवाखान्यात जाऊन गोट्या खेळू. काम धंदा द्या सोडून, लेकरं बाळं द्या सोडून आणि चला म्हणलं गोट्या खेळायला जाऊ दवाखान्यात. ते काय आणि रातभर जागरण करू म्हणलं गोट्या खेळायला. अरे काय बोलताय, जरा भान ठेवून तरी बोलावं. हा मी वाचल्या, मी सगळ्याच्या व्हिडिओवरच्या कमेंट बघितल्या, नवऱ्याच्या व्हिडिओवर पण कमेंट केल्यात काय काय बावळट लोकांनी देणं ना घेणं फुकाटचं येणं. ज्या भावा बहिणींनी मनापासून ज्यांना मदत करायची त्यांनी केली ना, पण ह्या ज्यांना दे द्यायचं नाही त्यांनी कशाला फुकाटचं काय म्हणतात शिष्टान जाळून घ्यावं. घेण्या देण्याचं आणि स्वतःला त्रास करून घ्यायचा बिमटे बिंबीच्या देठापासून. अरे नाही द्यायचं तर विषय सोडून द्या ना, कशाला डोकं खाता आणि कशाला दुसऱ्याला त्रास देता. आमचं आमच्या मागं आमचं टेन्शन, आमचं पेन्श पेशंट कसं कुठल्या स्टेपवर आम्ही आणून म्हणजे आहे आमच्या जीवाला माहिती आहे. आता इथंच मीडियावर आम्ही सगळ्या गोष्टी सांगत नाही फोडून, म्हणून जे दुखण्याच्या बाबतीत आहे बाबतीत आहे ना हे सगळं तुम्हाला सांगू, पण निवांत घरी गेल्यावर.
आता काही सांगू शकत नाही. आणि राहिली गोष्ट तर होय पिंकी, ती गेला असेल कुठं.
ते कुठे गेलं?
होय, आपल्याला पैसे लागत नाही तर का काय फुकाट चाललंय काय सगळं दवाखाना?
लागते पैसे.
हा, दवाखान्यात
कुठे गेलं त्यांना टोपी? लागते तर.
येतील की म्हणतात पैसे लागत नाही तर सगळं फुकाट आहे, आम्ही दवाखाना केल्या तर लोक म्हणतात आम्ही माय पिकनिक कराय म्हणलं मागितले पैसे पिकनिकला.
हम्म.
हे काय आता जायचंय गोटे घडी बारा. राजू राजू
अच्छा
हा.
आपल्याला दवाखान्याला पैसे लागत नाही तर काय सगळं फ्रीमध्ये चाललंय का?
हे बी
आल्या आल्या तर मेलं, गेलं तर गेलं.
आ आणि सध्याच्याला आपल्यापाशी परिस्थिती काय होते, आपल्यापाशी रुपये आहे का? आणि इथं कुठं काय ऍडजस्ट करायचं? घरी असल्या माणूस काहीही ऍडजस्ट करू शकतंय, काही पण करू शकतंय, जीवाचं रान. पण बाहेर असल्या माणसाचा इलाज खुटतो,
तिथं कोण आहे?
त्याच्यामुळं आमचा न इलाज झाला होय.
व्यवस्थित करून कुठलं.
तिथं कोण आहे?
आणि म्हणतात की पिकनिकला आल्यात ह्यांना म्हणून पै पैसे मागतात ती.
लेकरं बाळ घेऊन
हा, लेकरं बाळ घेऊन म्हणलं हे काय स्विमिंग मग पुलात म्हणलं.
काय आता कोणाचं कोणाला बोलायचं काय, कोणाच्या नादी लागावं, इथं झालंय काय, चाललंय काय?
अरे पण सध्याची परिस्थिती काय आहे? मगाशी एम आर आय मध्ये डॉक्टरने काय विचारलं, काय विचारलं सांग ना.
विचारलं काय कॅन्सर सारखं तर काय नाही ना?
कॅन्सरचं सांगितलं का म्हणलं तुम्हाला डॉक्टरने कोणच्या कॅन्सर म्हणून काय सांगितलं का?
नाही नाही म्हणलं नाही ना.
हा हम्म तर मी एवढं मी म्हणजे आमच्या पायाखालची ते पिंकीच्या आणि माझ्या जमीन सरकली का नाही पिंकी?
आम्ही दोघीच्या तोंडाकडे बघत बसलो.
हं? त्या पिंकीच्या आणि माझ्या आम्हीच दोघी गेलतो ते.
थरथर कापायला लागला.
हा
म्हणलं डॉक्टर काय हाय का हाय का नाही सांग.
हे चिट्या पावत्या,
हा
मला तर वाटलं डॉक्टर हायच म्हणून सांगतोय काय जीवात नुसतं धाक
हे
नाही मी मग मी काय म्हणलं, डॉक्टर म्हणलं तुम्हाला काय तसं जाणवून
धाक.
चिट्या पावत्या.
आलंय का म्हणलं का नाही?
हम्म.
आणि हो की ही जर मला काय म्हणायचंय, पैसे घेत नाही तर ह्या चिट्या पावत्या काय आम्ही फुकाटच आणतो का? इकडं आण गं. ते चिट्या पावत्या दे इकडे.
बघू दे केवढं.
ढीग लागलाय कसला
हा, त्या सगळ्या चिट्या पावत्या गोळा कर, कारण की काही लोकांना आहे ना मजा उडवायला लय लोकांचे आहे ना ही होत अरे मजा उडावत्यात, मजा माणसाची मजा उडावत्यात. टाइम बघत नाही, टेबल बघत नाही, त्यांना आनंद घेत घेऊ वाटतो लय.
नाही सांगितलं.
बघा तुम्हाला दाखवते मी भाऊ बहिणींनो, ही चिट्ट्या पावत्या काय फुकाट आहे त्या वय व
हा काय नाही. नाही देत नाही का?
हे काय हा बघा हे तर दोनच आहे ते, अजून तर लय मरणाच्या पडल्या त्या चिट्ट्या. तुम्हाला दाखवते मी प्रत्येक वेळी ह्याला गेलं की, म्हणजे आता हे गोळा करून ठेवल्या तर दाखवावं लागतील. आता हे तर दोनच आहे ते, आता मेडिसन आणलेले. तर बघा भाऊ बहिणींनो, चिठ्ठ्या दावल्या तर अजून लय आहे त्या चिठ्ठ्या, ती बी दाखवीन तुम्हाला मी. आणि त्या लोकांना माझी एवढी एवढीच विनंती आहे की जी लोक विनाकारण त्रास देतात त्यांना की जरा रिलॅक्स घ्या, वेळ काळ बघा माणसाचा.